तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं B D Tech मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या मोबाईलमधील जे कीबोर्ड आहे त्याचे फॉन्ट कसे चेंज करायचे. तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही आजचा हा व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला हा व्हिडिओ समजेल. चला तर मग मित्रांनो जराही चला तर मग मित्रांनो जराही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो तुम्हाला काय करावं लागणार आहे, तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्हाला एक ॲप्लिकेशनची गरज पडणार आहे. आणि मित्रांनो त्या ॲप्लिकेशनचं नाव आहे फॉन्ट्स. मित्रांनो तुम्ही इथं जर फॉन्ट फॉन्ट्स असं जर फॉन्ट्स असं सर्च केलं तर ते ॲप्लिकेशन तुमच्यासमोर येऊन जाईल. ते ॲप्लिकेशन ते ॲप्लिकेशन आहे मित्रांनो, हे बघू शकता फॉन्ट्स कीबोर्ड. फॉन्ट्स कीबोर्ड नावाचं हे जे ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला इन्स्टॉल करावं लागेल. मित्रांनो मी इन्स्टॉल केलं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर मित्रांनो ॲप तुम्हाला काय करायचं आहे ते ओपन करायचं आहे. कशा प्रकारे मित्रांनो त्या ॲपचा तुम्ही वापर करू शकता ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो त्यानंतर तुम्हाला गेट स्टार्टेड यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो व्हेन्स your birthday विचारत आहे, ते तुमचा बर्थडे टाकायचे तुम्हाला इथं, मी टाकून घेतो लगेच. त्यानंतर मित्रांनो गेट स्टार्टेडवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो accept all and accept all and continue यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमचं जे आधीचं कीबोर्डमध्ये जे असेल ना स्विच केलेलं, त्यानंतर स्विच टू फॉन्ट्स यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे फॉन्ट्सवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे फॉन्ट तुमचे जे कीबोर्ड आहे ते फॉ ह्या ह्या ॲपमध्ये स्विच होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो मी टेस्ट करून बघून सांगतो तुम्हाला. हे बघू शकता कीबोर्डमध्ये तुम्हाला कसे कसे फॉन्ट दिसतील. मित्रांनो खूप अमेझिंग असे फॉन्ट आहे. त्यानंतर त्यानंतर मित्रांनो ते आपण स्विच केले ना, त्यानंतर इथे तुम्हाला लेट्स गोवरती क्लिक करायचं आहे आणि इथे ओके करायचं आहे परत, आणि परत बॅक यायचं आहे. आणि इथे तुम्हाला मित्रांनो unlock all fonts the next चोवीस हॉर्स. तर मित्रांनो चोवीस घंट्यासाठी तुम्हाला हे फॉन्ट्स अनलॉक होईल. त्यासाठी तुम्हाला एक ॲड बघायची, रोज तुम्हाला चोवीस घंट्यासाठी तुम्हाला ॲड बघावीच लागेल मित्रांनो, एक ॲड पूर्णपणे बघायची आहे. त्यानंतर मित्रांनो चोवीस घंटे तुम्हाला ह्या ॲपमध्ये
दीदी, बहुत भूख लगी है, कुछ खाने के लिए बना दो ना.
रामेन में कितने न्यू फ्लेवर्स आए हैं, खाया है तूने?
ह्या फॉन्ट्स हे फॉन्ट्स वापरताना तुम्हाला परत कधीच ॲड येणार नाही मित्रांनो, फक्त चोवीस घंट्यातून एकदा तुम्हाला ॲड बघायची आहे.
नहीं, मैंने तो सिर्फ वो नॉर्मल वाले खाया है.
तर मित्रांनो मी की ॲड ॲड ही पूर्ण होऊन देतो.
रामेन तो नहीं है, अब क्या खाएंगे?
स्विगी इंस्टामार्ट कर देना.
तर मित्रांनो इथून तुम्ही ती ॲड स्किप करून टाकायची आहे. त्यानंतर मित्रांनो हे बघू शकता किती भारी भारी फॉन्ट आहे इथं, हे बघू शकता हे टाईपरायटर फॉन्ट हे बघू शकता.
मी टाकतो दाखवतो मग तुम्हाला. हे बघू शकता, हे असं एक फॉन्ट आहे, डबल हे आउटलाईन फॉन्ट आहे, खूप छान असे फॉन्ट आहे मित्रांनो. हे बघू शकता, हे सेरिफ फॉन्ट आहे. हे बघू शकता मित्रांनो, एवढे मोठे फॉन्ट आहे ना, स्मॉल कॅप्स, हे सुद्धा एकदम भारी भारी फॉन्ट आहे मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, हे फॉन्ट बघा किती भारी आहे. खूप म्हणजे खूप म्हणजे लय लय मोठे भरपूर असे फॉन्ट आहे. हे बघू शकता मित्रांनो, असे तुम्हाला कोणालाही सुद्धा तुम्ही पाठवू शकता हे फॉन्ट. हे बघू शकता अशा प्रकारे काय फॉन्ट आहे मित्रांनो. म्हणजे हे फॉन्ट किती आहे तसं सांगताच येणार नाही मित्रांनो, खूप मोठे फॉन्ट आहे, वीस ते पंचवीस असे फॉन्ट असतील मित्रांनो हे. तर मित्रांनो अशा आणि तुम्ही मित्रांनो सर्व सर्व फॉन्टचा वापर करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारे फॉन्ट वापरू शकता. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला हा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि यापुढे अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.